शेतकरी बंधू भगिनींनो, सुप्रभात, नमस्कार. मंडळी, कृषीवाणी या दैनंदिन सदरात आज आपण माहिती जाणून घेऊयात ऑक्टोबर महिन्यात करावयाची शेतीची कामे याविषयी. मंडळी, खरीप पिकांची पक्वतेनुसार काढणी आणि मळणी करावी. सोयाबीनचे बियाणे साठविताना त्यात ओलाव्याचे प्रमाण आठ टक्केपेक्षा जास्त नसावे. साधारणतः शंभर किलोची पाच पोत्यापेक्षा मोठी थप्पी लावू नये. तसेच बियाण्याच्या पोत्यांची आदळआपट करू नये. उशिरा पेरणी केलेल्या सोयाबीन आणि कपाशी पिकावर फुलोरा अवस्थेत दोन टक्के युरिया म्हणजेच दोनशे ग्रॅम युरिया अधिक दहा लिटर पाणी याची फवारणी करावी. सोयाबीनच्या शेंगा भरण्याच्या अवस्थेत सुद्धा अशीच फवारणी करावी. कोरडवाहू करडईची पेरणी आटपावी. पेरणीच्या वेळी बियाण्यास ट्रायकोडर्माची बीजप्रक्रिया अवश्य करून बियाणे सावलीत वाळवून पेरणी करावी. ही जैविक उत्पादने विद्यापीठाच्या विभाग प्रमुख, वनस्पती रोगशास्त्र विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे उपलब्ध आहेत. कोरडवाहू हरभऱ्याची पेरणी पंधरा ऑक्टोबरपर्यंत करावी. याकरिता जाकी ब्याण्णव अठरा, विजय, पी डी के व्ही कांचन तसेच ओलिताखाली पी के व्ही काबुली हे वाण उपयुक्त आहेत. लहान आकारमानाच्या वाणाकरिता ओलितासाठी पन्नास ते साठ किलो तर मध्यम आकारमानाच्या वाणाकरिता पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी किलो बियाणे वापरावे. पेरणीच्या वेळी मात्र प्रति किलो बियाण्यास ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम, पी एस बी पंचवीस ग्रॅम आणि रायझोबियम पंचवीस ग्रॅम या जीवाणू संवर्धनाची न चुकता बीजप्रक्रिया करावी. तसेच शिफारशीत नत्र आणि स्फुरदासोबत तीस किलो पालाश प्रति हेक्टर द्यावा. बियाणे सावलीत वाळवूनच वापरावे. कोरडवाहू रब्बी ज्वारीची पेरणी पंधरा ऑक्टोबरच्या आत आटपावी. पेरणीकरता सुधारित जाती मालदंडी, फुले यशोदा, एस पी व्ही पाचशे चार, सी एस व्ही चौदा आर, पी के व्ही क्रांती यापैकी एका वाणाची निवड करावी. रब्बी सूर्यफुलाची पेरणी पंधरा ऑक्टोबरपर्यंत आटपावी. सिंचनाची सोय असल्यास पूर्व हंगामी ऊसाची लागवड करावी. यासाठी जाती को शहाऐंशी शून्य बारा, को सी सहाशे एकाहत्तर, को बहात्तर एकोणवीस, को नऊशे चाळीस ब्याण्णव, को ब्याण्णव शून्य शून्य पाच, को व्ही एस आय अठ्ठ्याण्णव शून्य पाच आणि शून्य एकतीस शून्य दोन या जातींचा वापर करावा. ठिबक सिंचन आणि जोडओळ पद्धतीचा अवलंब करावा. माती परीक्षण करून नत्र, स्फुरद, पालाश तसेच सूक्ष्म अन्नद्रव्याची मात्रा द्यावी आणि बेणे प्रक्रिया न चुकता करावी.
मृगबहाराची फळे असलेल्या संत्रा झाडांना बांबूचा आधार द्यावा. आंबिया बहारातील संत्रा फळांची गळ या महिन्यात होते. फळगळ कमी करण्याकरिता एन ए ए दहा पी पी एम अधिक युरिया शंभर ग्रॅम दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. गरजेनुसार दुसरी फवारणी वीस दिवसानंतर करावी. फळधारणा होण्याच्या कालावधीत बागेची खोल मशागत करू नये. तर शेतकरी बंधू भगिनींनो, अशा प्रकारे आताच आपण ऑक्टोबर महिन्यात करावयाची शेतीची कामे याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त माहिती ऐकलीत.